ही पूर्ण जी गोल काठी आहे त्याला जोखड बोलतात. ही जी इथून ते इथपर्यंतची पट्टी दिसते त्याला इस्काड बोलतात, इस्काड. हा जो याचा मुठी म्हणजे आपण मूठ पकडणार येते इथून ते इथपर्यंत जो भाग आहे त्याला लुंगणी बोलतात. तर नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या एका नव्या व्हिडिओमध्ये मी शुभम घावाळे तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतोय. तर मंडळी, जस्ट शेतावर चाललो होतो नांगर घेऊन, तर म्हटलं तुम्हाला जी आम्ही कोकणीमध्ये जे काय आपले इम्प्लिमेंट्स म्हणजे अवजार वापरतो त्याची ओळख करून द्यावी, म्हणजे त्याला आम्ही गावठी भाषेमध्ये काय म्हणतात किंवा लोकल भाषेमध्ये काय म्हणतात ते सांगावं म्हणून हा व्हिडिओ करतोय. तर व्हिडिओ कुठे स्किप करू नका, पूर्ण बघा. So let's start video. प्रथमतः आपण नांगरापासून सुरुवात करूया. तर तिकडे काम चालू आहे, याचं जे सी बी काम करतोय, तर तो व्हॉइस फक्त तुम्ही इग्नोर करा. तर हे प्रथमतः हा पहिला पार्ट आहे, हा जोखड आहे. ही पूर्ण जी गोल काठी आहे त्याला जोखड बोलतात. तर या बैलाच्या मानेमध्ये अशी हँग करायची असते. आणि या तुम्ही दोन काट्या बघताय, याच्यामध्ये आपण जी बैलाची मान आपण अडकवतो, तर हे शिवाल आहेत, हे दोन शिवाल आहेत. त्याच्या याच्यामध्ये आपल्याला बैलाची मान टाकायची आहे आणि थोडं त्याला बांधून घ्यायचं सैल. तर हा पूर्ण जोखडाचा भाग आहे, ह्याच्यामध्ये खुट्टा दिला आहे, तो का दिला तर पुढे सांगतो तुम्हाला मी. तर हा पूर्ण जोखड आहे. त्यानंतर हा नांगराचा मुख्य भाग आहे इकडे. तर ही जी इथून ते इथपर्यंतची पट्टी दिसते त्याला इस्काड बोलतात, इस्काड. तर याच्यामध्ये याला ग्रीप दिले आहे बघा, ती का दिली दाखवतो. तर हा पूर्ण इस्काड आहे, हा पूर्ण इस्काड भाग आहे. आणि जवळ घे, हा जो याचा मुठी म्हणजे आपण मूठ पकडणार येते इथून ते इथपर्यंत जो भाग आहे ह्याला लुंगणी बोलतात. तर ही लुंगणी आहे. आणि याच्या खाली बघाल तर हा पूर्ण फाळ आहे. पहिला हा लाकडी यायचा, तर त्याला पहिला खाडसा असं सुद्धा म्हणायचं जायचं. तर इथं बघा, इथे जॉईंट आहेत, हे इस्काड, लुंगणी आणि खाडसा हा इथं एकत्रित जॉईंट केला आहे. आणि असा हा एक पार्ट आहे. आणि याच्यानंतर ना हे कसं जॉईन करायचं दाखवतो, स्वप्नील जरा, ठीक आहे. तर हे इस्काड आहे, त्याच्यानंतर इथे खाली याला ग्रीप दिले. तर या ठिकाणी इकडे दोन बैल असतात आणि हे आपल्याला हवीनुसार ग्रीपमध्ये इथं रशीच्या साहाय्याने बांधू शकतो. आणि इकडे मूठ दिले, इकडे मूठ आहे. तर अशी आपल्याला हवीनुसार हव्या त्या अँगलने आपण नांगरणी करू शकतो. तर हा कोकणी फाळ आहे.
तर व्हिडिओ कुठे स्किप करू नका, कंटिन्यू करा. याच्यापुढे अजून काही अवजार आहेत ते दाखवणार तुम्हाला मी. So video continue. तर हे कुदळ आहे, त्याला खाली इथे फाळ आहे, लोखंडाचा थोडा भाग आहे. तर पहिले हे लाकडी पण यायचं, त्याला ढाचा असं म्हणायचं. पुन्हा जो भाग असायचा ना त्याला ढाचा म्हणायचं. तर आता मॉडर्न टेक्नॉलॉजीमुळे पूर्ण हे सगळं लोखंडाचं यायला लागलं आहे. तर हे कुदळ आहे, पेरणीसाठी वापरतात त्याच्यामुळे. त्यानंतर इकडे बघू शकता हा मोगरा आहे.
काय करू?
तर मोगरा म्हणजे फुल नव्हे, तर हे हत्यार आहे कोकणी. तर हा मोगरा आहे, जवळ घे. तर मगाशी तुम्हाला मी जे शिवाल दाखवलं ना, तर हा शिवालाचा मे बी भाग असेल, कारण जे सरळ असतं ना ते जेव्हा शिवाल तुटतं त्याच्यामध्ये जे होल असतात ना त्याला अशी काठी लावून असा मोगरा तयार करतात. तर याचा उपयोग काय की आपण ज्यावेळेस पेरणी करतो त्याचे मोठे मोठे ढिपळे असतात ना, ती अशी फोडण्यासाठी याचा उपयोग करतात. तर हा मोगरा आहे. मंडळी तुम्ही इकडे जे बघताय ना, तर याला डालगं बोलतात. तर ज्यावेळेस आपण शेतीची मशागत करतो म्हणजे भाजावळ करतो ना, त्यावेळी पातेरी वगैरे किंवा पालापाचोळा जो गोळा करायचा असतो ना, तर तो या डालग्यामधून गोळा करतात. तर हे पूर्ण बांबूचं विणलं आहे, बांबूचे जे कापटे असतात ना, काटे असतात ना, त्याच्यापासून विणलं आहे पूर्ण. हे बघा, तर हे डालगं आहे. ओके, त्यानंतर इकडे बघताय तुम्ही, तर तुम्हाला हे सुरुवातीला लाकडी ठोकळे वाटत असतील. तर याचा रोल काय तो सांगतो तुम्हाला. तर याला बोलतात बसणं किंवा पिढं असं बोलतात, बसणं किंवा पिढं असं बोलतात त्याला. तर हा पण याचा पण उपयोग त्याच्यासाठी केला जातो. तर हे काय माहिती आहे काय, ज्यावेळेस आपण लावणी लावतो त्याच्यावेळी त्याच्या आधी जी आपली रोपं असतात पेरलेली, ती जेव्हा अशी म्हणजे ओढणी असते किंवा त्याला दाढ काढणे असं बोलतात, तर त्यावेळी सध्या पूर्ण दळ्यामध्ये पाणी असतं आणि त्यावेळेस ह्या पिढ्यावर किंवा बसण्यावर बसून आपल्याला ती दाढ ओढायची असते. म्हणजे जी रोपं आपण लावली असते ना, पेरलेली असतात ना, तर ती काढायची असतात. नंतर त्याची आपल्याला लावणी लावायची असते. तर ह्या बसण्यावर बसून आपल्याला ती ओढायची असते दाढ. तर हा पण ठोका वापरतात. हे बसणं आहे, पिढा आहे. तर अशी पण काही हत्यारं आहेत. सगळ्यात लास्ट, तर हा व्हिडिओ भाग नव्हता तरी दाखवतोय. तर सध्या याचा जास्त उपयोग करतायत. तर हा पॉवर टिलर आहे, कारण आपलं जी इंडिजिनियस म्हणजेच कोकणी किंवा त्याच्यामुळे भारतीय जी पहिली हत्यारं होती ती आता कुठेतरी काळाच्या ओघामध्ये कमी कमी होत आहेत, तर दुर्लभ होत चालले आहेत. तर तर व्हिडिओ तुम्हाला हा कसा वाटला तर कमेंट करून नक्की कळवा. त्याचप्रमाणे चॅनलवर कोण नवीन असेल चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेली बेल आयकॉन देखील लावा, कारण मी असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असतो. सो पुन्हा भेटू एका नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.